रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनलमध्ये आपल्या मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे, वारीत चाललो पंढरीला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वारीत चाललो पंढरीला, वारीत चाललो पंढरीला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला. वारीत चाललो पंढरीला, वारीत चाललो पंढरीला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला. आषाढी वारीने भक्ती मिळते, टाळ मृदंगाची साथ जुळते. आषाढी वारीने भक्ती मिळते, सा टाळ मृदुंगाची साथ जुळते. वारीत चाललो पंढरीला, वारीत चाललो पंढरीला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला. चंद्रभागेच्या तीरी बसतो, नजरेन विठोबाला पाहतो. चंद्रभागेच्या तीरी बसतो, नजरेन विठोबाला पाहतो. वारीत चाललो पंढरीला, वारीत चाललो पंढरीला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला. संताचे शब्द हृदयी रुजते, तुकारामाचे अभंग जपते. संताचे शब्द हृदयी रुजते, तुकारामाचे अभंग जपते. वारीत चाललो पंढरीला, वारीत चाललो पंढरीला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, पावलो पावली मी गातो हरिनामाला, गातो हरिनामाला. धन्यवाद.